शिवाई बसने रोलरला दिली मागून धडक, रोलरचा चुराडा, बस पलटली, 16 प्रवासी व चालक वाहक जखमी. 1:30 वाजता शिवाई बसने रोड रोलरला मागून जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात रोलरचा चुराडा झाला, तर बस रस्त्याच्या कडेला जाऊन झाडावर आदळून पलटली. अपघातात रोलर चालक गंभीर जखमी झाला असून बस चालक, वाहक आणि 16 प्रवासी जखमी झाले. प्राप्त माहितीनुसार अमरावती आगाराची शिवाई बस अमरावतीवरून नागपूरकडे 33 प्रवासी घेऊन जात होती. दरम्यान चिस्तूर बसस्थानकापासून काही अंतरावर बसचे ब्रेक अचानक फेल झाल्यामुळे पुढे जात असलेल्या रोड रोलरला मागून जोरदार धडक बसली. धडकेत रोलरचे समोरील चाक तुटून त्याचे इंजिन अक्षरशः चकनाचूर झाले. या अपघातात रोलर चालक श्रीकृष्ण दौलतराव उईके वय वर्ष 57 राहणार आष्टी गंभीर जखमी झाला. बस पलटल्याने चालक सूरज गजानन पोटे वय वर्ष 30 राहणार दर्यापूर, वाहक अशोक किसनराव बोरकर वय वर्ष 54 राहणार अमरावती तसेच 16 प्रवासी जखमी झाले. घटनेनंतर पोलीस व स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदतकार्य सुरू करून जखमींना तळेगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. प्राथमिक उपचारानंतर काही प्रवाशांना सुट्टी देण्यात आली, तर 4 जणांना पुढील उपचारासाठी आर्वी येथे हलवण्यात आले. एका महिला प्रवाशाला अमरावती येथे पुढील उपचारासाठी स्थानांतरित करण्यात आलं. अपघाताची नोंद तळेगाव पोलिसांनी घेतली असून ठाणेदार मंगेश भोयर यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक किशोर खंडार, राजेश जयसिंगपुरे, अतुल अडसड, ट्रॅफिक पोलीस निखिल मडसे, रणजित बागडे पुढील तपास करीत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV9, Amravati.